घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो आज सर्वांना एक मौल्यवान अशी वनस्पती दाखवित आहे. वनस्पतीचं नाव आहे पांढरीचं झाड, पांढरीचं कलम. ही पांढरीचे कलम काही ठिकाणी तयार करतात लोक, त्याची काडी पण येते. आता बरेच व्हिडिओ टाकले तरी पण लोक म्हणतात झाड व्यवस्थित दाखवा, पण झाड कळत नाही, झाडाची काही माहिती अजून व्हिडिओ टाका, कमेंटमध्ये सांगतात, फोन करतात. तर हे झाड अशा प्रकारे आहे. मग बघा पानं बघा अशा प्रकारे जुने म्हणजे काळपट पान आहेत आणि ह्याची रचना बघा पानाची कशी आहे. पानाला पान असे समोर नाही, एक पान इकडे एक पान इकडे, असे तिरके पानाला पान आहेत. प्रत्येक पानं बघा आणि कवळे पानं बघा थोडे असे हिरव्या हिरव्या कलरचे आहेत. ह्याची दांडी बघा एकदम पांढऱ्या कलरची आहे, एकदम दुधासारखे पांढरं लाकूड राहतं, म्हणून ह्याला काही पांढरीचे म्हणतात. आणि पांढरी वनस्पती अशा प्रकारे आहे. तर ही जी व्हरायटी आहे, ही जी झाड आहे, ही झाड मोठ्या पानाचं आहे मित्रांनो, एक लक्षात घ्या. ह्याच्यातून आपल्याला तीन जाती बघायला भेटलेल्या आहेत. तर एक बारक्या पानाची एक आहे, मोठ्या पानाची एक आहे. तर ही जरा मोठ्या पानाची आणि ही झाड सर्वात मोठं होतं. तर सर्वात मोठं म्हणजे झाड होऊन होऊन होतं फक्त डाळिंबाच्या झाडाएवढे, ह्याच्यापेक्षा जास्त मोठं होत नाही, तेवढं झाड मोठं होतं. म्हणून तुम्हाला ही झाड दाखवतोय, एकदम चांगल्या प्रकारे वापर होतो आणि ही जंगलात जास्त बघायला भेटतं आपल्याला गेलं की. तर ह्या झाडाचं आता तुम्हाला वर्णन आणि ह्याची माहिती सांगतो, म्हणजे हे कशा कशाला उपयोगाला येतं तांत्रिक कामासाठी. तर ह्याचे काय करायचं तुम्हाला मित्रांनो बघा, बघा असे गळालेले पानं, समजा झाड तुम्ही जर लावलं, हे पानं असे काही मनानं गळते, पानं गळालेले सध्या तुम्हाला टाकून द्यायचे नाही. पानं गळालेले झाडाचे एकत्र जमा करून ह्याच्यामध्ये धोत्रेचे पानं, अगर धोत्रेची मूळ, तगर आणि वेखंड हे सर्व एकत्र करून तुम्हाला घरामध्ये धुरी द्यायची या आठवड्यातून दोन तीन दिवस. तर घरात धुरी दिल्यानंतर काय होईल, ते घरात डोळ्यानं नाही दिसणाऱ्या शक्त्या उलटापलटा करतात घरात, की नकारात्मक शक्ती असते, त्या शक्तीला घालवायचं काम ही पांढरीची वनस्पती करते मित्रांनो. ह्याची धुरी द्यायची घरात. पानं गळाल्यानंतर तुमचे पैसे झाड लावलं, ह्याचे पानं गळाले की थोडी धुरी दिली कशावर, ही घरातली वाईट शक्ती निघून जाते. दुसरी गोष्ट, तुम्ही जर ही झाड कलम घरात जर लावलं असं घरात कुंडीत कशात तुमच्या बेडरूममध्ये घरात, तर घरातली नकारात्मक ऊर्जा घालून चांगल्या ऊर्जेला खिचून आणतं, म्हणजे चांगले कामं चांगल्या गोष्टी घडत चालत्या जीवनात. असा ह्याचा अनुभव बऱ्याच लोकांना आलेला आहे. मी बरेच झाड आता दिलेत लोकांना, तर त्या लोकांनी मला फोन करून सांगितले की पण झाड एकदम घरी आल्यानंतर घरी आल्यानंतर चांगल्या गोष्टी चांगल्या जीवनात काही खराब गोष्टी होत्या ते निघून चालल्यात. दुसरी गोष्ट जी मित्रांनो, याचा मनी काठी वापरायचं तर प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याची माहिती आहेच, जवळ ठेवल्यावर काय होतंय, घरात ठेवल्यावर काय होतंय. पण दुसरा एक ह्याचा असा चमत्कार मित्रांनो, जर एखाद्या माणसाला भूत भैरवासा करणे कवटात आलेलं गेलेलं केलेलं बाहेरचं काही शरीरात ह्या माध्यमातून नकारात्मक ऊर्जा जर तुमच्या शरीरात असेल तर झाड जर तुमच्या पैसे असलं तर ह्याचं तुम्हाला रोज एक पान खायचं आहे आमुष्यापोटी. चावून चावून खाल्ल्यानंतर ह्याची चव एक अशा प्रकारे तुम्हाला सांगतो, ह्या पानाची चव सात प्रकारची चव आहे याची. आंबट, खारट, तुरट अशा प्रकारची चव लागते. पहिल्यांदा झुंजून लागतं आणि पस्तीस मिनटं झाले, अर्धा तास झाल्यानंतर तोंड पुन्हा गोड पडतं, गुळमळ थोडं किंचित तोंड पडतं आणि पान खाल्ल्यानंतर तुमच्या शरीराची वाईट शक्ती एक तीन सेकंदात निघून जाते. हे पान जर खाल्लं ती तिसऱ्या सेकंदात तुमच्या अंगावर किती जरी हल्ला केला असला वाईट शक्तीनं तरी ती निघून जाते आणि फक्त चांगल्या शक्तीचाच शरीरात वास राहतो. म्हणून ह्याला पांढर देवीचा देवीचा आशीर्वाद आहे झाडाला. पहिले लोक जी तपश्चर्याला साधू संत बसायचे त्यांच्या हातात काठी राहायची. ह्या पांढरीच्या झाडाची काठी लाकूड हातात धरायचं आणि ह्याच झाडाचं कुंपण करून मा जी साधू संत ती तपश्चर्याला बसायचे. ती झाड म्हणजे ह्या झाडाचा वापर अशा प्रकारे होतो. झाड एकदम दिव्य झाड आहे. झाडाची प्रत्येकाने एक एक रोप लावायला पाहिजे. अशी प्रत्येक जे वनस्पती एक घरात लावावे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये चांगले भेटू. राम राम.